धन्यवाद तर मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी नाना आज अष्टम हिंद केसरी नाना झाले आहेत मिलिंद शेट तुम्ही सांगा कोणत्या भाषेत कौतुक आज नानाला ह्या संबंध महाराष्ट्राने वाढदिवसाचा गिफ्ट म्हणून दिलाय काल वाढदिवस झाला आणि आज दोन्हीचे दोन्ही वाघ कोयनू हिरे त्यांनी आज नानांच्या कष्टाला यश दिला आणि संपूर्ण महाराष्ट्राचा प्रेम भेटला नानाला सगळ्यांनी मनापासून सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात नानांचं आयुष्य एकदम दीर्घ आयुष्य लाभो देव आणखीन त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण आज ज्या ते दोन्ही गाड्या पण फायनल पात्र केल्या गाड्या मला तेजा अजून निकाल बाकी आहे पण जनतेचा कोल असा आहे का एक नंबर तेजाने केला आम्ही खूप खूप म्हणजे आनंद आमचा भोंगा झाला तेज झाला ही ते दोन्ही घरातलीच आहेत आज आम्ही खूप आनंद नाना तुमचा आज आनंद काय आहे खऱ्या अर्थानं काय शिक्षकाचा आनंद माझा सगळ्यात मोठा आनंद <laughs> नाना आज परत एकदा हिंद केसरी ड्रायव्हर झालाय काय तुमच्या भावना असणार काय नाही आपल्याला आनंदीने एवढे दिले एवढे नाना आज आनंद असणार आहे तुमच्या डोळ्यात खूप काही सारं सांगून जात ना खऱ्या अर्थानं काय सांगाल एकंदरीत तेजाने करून दाखवले आज तेजाने आम्हाला करून दावलं कारण काय काय शिटल म्हणली होती की मोठ्या मैदानात करून दोन्ही बाबा म्हणजे बायलाच करून द्यावलं मालकाला बोलायची गरज नाही लागली आज नक्कीच काल तुमच्या पोटातही दुखत होतं पण आज तुम्ही दोन्ही गाड्या बसला दो फायनलला पण पात्र केलं नाना अक्षरशः पण हे आजत होतं पण एकदम ओके कार्यक्रम आहे आज तुमचं म्हणजे खरं खरं हिंद कैसे ड्रायव्हर झाला नाना काय सांगाल फॅन लोकांबद्दल काय सांगाल तुमच्या काय प्रेक्षकांच्या मनात इच्छा जीवती सगळ्याच्या नंदी पुरी केली दोन्ही नंदींनी चार नंदीनी हीच समाधान झालं आज फायनल दोन्ही गाड्या होत्या त्यावेळी का कुठल्या गाडीवर बसव असं काय झालं होतं काय नाही शेटणी सांगितलं तुमची नाना तुमच्या मनाला वाटेल ती हा कसं काय गाडी दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या चांगल्या पळाल्या तेजे आणि तेव्हाच्या गाडीवर बसलो गाडी कशी पळाली काय चांगली पळाली दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या चांगल्या पळाल्या खऱ्या अर्थानं पेडगावचं मैदान काय सांगाल पेडगावच्या मैदानाबद्दल पेडगावच्या ह्याच वर्षी या मैदानाला हिंदी किती सामान भेटला पहिलाच आणि आज पहिला आमची हिंदी किती झाली समाधान झालं नक्कीच मित्रांनो बघू शकता मिलिंद शेठ काय सांगाल बुंगा आज फायनलला राहिला तेजा पण राहिला तुम्ही म्हटला माझेच नंदे हे काय सांगाल आज आनंद होतोय आणि खूप म्हणजे समाधान आहे का आपल्या दावणीला एवढा चांगला नंदी आहे आणि संपूर्ण सातारा सांगळी पेडगावची मंडळी आणि पश्चिम महाराष्ट्री पासून जेवढी आमची भुंगाचे फॅन्स आले त्यांचं सगळं मी मनापासून धन्यवाद करतो तुम्ही भुंगासाठी इथं आल्याने तुमच्या आशीर्वादाला आज यश प्राप्त झालं मी तुमच्या फॅन्सचं खूप मनापासून तुमचं अभिनंदन करतो नक्कीच मिलिश एक भाऊ क्षण आहे नाना आज तुमच्या आज परत हिंद केसरी झाले आहेत हिंद केसरी ड्रायव्हर काय सांगाल आमच्या नाना तर हिंद केसरी आहेत पण आज आमच्या आनंदाच्या क्षणी आमचा मुश्रफ ड्रायव्हरचा थोडा गाडीवर पडून ऍक्सिडेंट झाला भरपूर असा मार लागला आहे माझ्या हिस्साची माझ्या भुंगाच्या हिस्साची जी पण मला बक्षीस रक्कम मिळाली मी त्याला हॉस्पिटल साठी त्याला देत आहे माझ्या सर्व फ्रँड कडून ना भुंगा प्रेमींकडून आहे माझ्या घरातला ड्रायव्हर आहे आज जी पण मला रक्कम मिळाली आहे माझ्या भुंगाच्या दावणी कारण की त्याचं पण त्याच्यामध्ये खूप योगदान आहे म्हणून मी ती जी रक्कम मला भेटणार ती तुमच्या मीडियामार्फत मी, मी सांगतो ती त्याला मी हॉस्पिटलसाठी खर्चाला देणार आहे एवढंच मी सांगतो नक्कीच शेठ खूप साऱ्या शुभेच्छा ना तुम्हालाही असंच तुम्ही हिंद कशी ड्रायव्हरला पुढे तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद